पक्षाच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यामध्ये उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस आदरणीय प्रताप नाना. नाना हे डॉक्टर आहेत. मी तुम्हाला एक त्यांची वेगळी ओळख करून देतो. पुण्यासारख्या शहरामध्ये नाना प्रॅक्टिस करायचे आणि आपलं जन्मगाव असलेल्या शिरगावमध्ये राजकारण, समाजकारण असा नानांचा वेगळा परिचय आहे. आज स्वामी रामानंद भारतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये आपण आज या ठिकाणी हा राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा संवाद मेळा या ठिकाणी घेतलाय. या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे माध्यमातील सर्व मित्र, इलेक्ट्रॉनिक माध्यमाचे सर्व प्रतिनिधी, सर्व लाडक्या बहिणी, ज्येष्ठ शेतकरी, मार्गदर्शक, सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर आपला कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, तो फोटोमध्ये क्लिक करण्यासाठी आणि आताच्या नवीन सोशल मीडियामध्ये तो घेण्यासाठी उपस्थित असलेले आमचे सर्व फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व युवा कार्यकर्ते, सर्वांचं मी आजच्या या राष्ट्रवादी संवाद मेळाव्यामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय दादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून भूमिका घेतली दोन वर्षापूर्वी आणि पलूस कडेगाव या मतदारसंघामध्ये किंवा विशेष करून आपल्या पलूस तालुक्यामध्ये दादांच्या विचारावर आणि दादांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं आदर्श आणि प्रेरणास्थान म्हणून यशवंतराव चव्हाण साहेबांना या पक्षाचं प्रेरणास्थान म्हणून दादांनी त्यांच्याकडं सातत्याने चव्हाण साहेबांना एक प्रेरणास्थान म्हणून दादांनी बघितलं. अशा चव्हाण साहेबांच्या जन्मभूमीमध्ये दादांचा विचार, चव्हाण साहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी या पक्षाचं प्रतिनिधित्व आपण करावं, या पक्षाला आपल्या भागामध्ये रुजवण्यासाठी काम करावं म्हणून नाना आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही पलूसला पलूसला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जनसंपर्क कार्यालय सुरू केलं. जसा माळ बनवणारा एक एक फुलाची किंवा एका एका मोत्याची माळ बनवतो, त्या पद्धतीने एक एक कार्यकर्ता आपण जोडत गेलो आणि त्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक माळ या तालुक्यात तयार झाली. कुठलाही राजकीय वारसा नसलेले पण समाजकारण करण्यासाठी, समाजात काहीतरी काम करून दाखवण्याची हिंमत असणारे अनेक तरुण आपण एकत्रित केले आणि त्यांना नानांच्या माध्यमातून आपण पदं दिली.
आणि कुठलाही राजकीय वारसा, आर्थिक स्थैर्य नसणारे असे तरुण या तालुक्यामध्ये दादांचा विचार घेऊन, चव्हाण साहेबांचा विचार घेऊन तालुक्यात काम करायला लागले. हळूहळू पलूसचं जनसंपर्क कार्यालय होता होता प्रत्येक जिल्हा परिषद गटवाईज कार्यालय आपण सुरू केली आणि त्या भागातले सुद्धा बुर्ली असेल, अंकलखोप असेल, भिलवडी असेल, म्हणजे कृष्णेचा या बाजूचा आणि पलीकडच्या बाजूचा दोन्ही बाजूचे कार्यकर्ते हळूहळू जोडले गेले. आज व्यासपीठावर तुम्ही जर बघितलं तर कृष्णा नदीच्या दोन्ही तीरावरचे कार्यकर्ते तुम्हाला व्यासपीठावर दिसतील. वा, काकांनी आता उत्स्फूर्तपणे सांगितलं सगळे बुर्लीचे आहेत बघा, म्हणजे कृष्णा काठ हा कायम नेतृत्व करत आलेला आहे आणि त्यामुळं या जशी ही माळ आपण तयार करत गेलो आणि पलूस तालुक्यातल्या चौतीस गावातले कार्यकर्ते आपण जोडत गेलो आणि आज खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक त्यामुळं बळ मिळालं. हे काम करीत असतानाच राज्य शासनाच्या ज्या विविध योजना आणल्या त्याच्यामध्ये विश्वकर्मा योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री वयोश्री योजना असेल, त्या योजना आपण राबवत गेलो आणि या गा तालुक्यातल्या तळागाळातल्या प्रत्येक घराघरापर्यंत कसं पोचता येईल या दृष्टीनं आपण काम करत गेलो. आजच्या या मेळाव्याला अगदी संध्याकाळची वेळ आहे नाना, तरीसुद्धा घरात स्वयंपाक करायचा असून सुद्धा प्रत्येकाची शेती असल्यामुळं पलूस तालुका हा सधन बागायती भाग आहे, प्रत्येकाच्या घरी शेती आहे, जनावरं आहेत, तरीसुद्धा महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं एवढ्या दिवसात दोन वर्षात केलेल्या कामाची ही पावती म्हणेन मी. ज्या लाडक्या बहिणींमुळे आपलं पुन्हा सरकार आलं नाना, त्या लाडक्या बहिणींचा या तालुक्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला आहे, याचा मनस्वी खूप मोठा आनंद आहे. त्या सर्व महिला भगिनींचं मी मनापासून आजच्या या मेळाव्यामध्ये स्वागत करतो. पलूस कुंडल हा भाग म्हणजे क्रांतीचा भाग म्हणून ओळखला जातो. मी दोन हजार तीन साली नाना पाटलांच्यावरचा एक अंक प्रकाशित केला होता आणि एन डी पाटील त्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आलेले. महाराष्ट्रामध्ये एन डी पाटील हे खूप मोठे विचारवंत म्हणून आपल्याच जिल्ह्यातले ढवळी गावचे एन डी पाटील, आणि ते एन डी पाटील साहेबांनी त्या भाषणामध्ये एक वाक्य किंवा ते बोलताना बोललेले, मी आपल्याला पुन्हा त्या गोष्टीची आठवण करून देतो की एकोणीसशे बेचाळीस साली बिहारमधला मिदनापूर आणि महाराष्ट्रातला सातारा, म्हणजे आपला सांगली सातारा पूर्वी एकच होता, हे दोन जिल्हे स्वातंत्र्य सैनिकांनी एकोणीसशे बेचाळीस साली स्वातंत्र्य केले होते. त्यांची न्यायदान व्यवस्था, लष्करी छावणी, गावोगावी सरकारी यंत्रणा या स्वातंत्र्य सैनिकांनी उभा केली होती आणि या प्रतिसरकारची राजधानी आपल्या कुंडलला होती. हे प्रतिसरकार स्वातंत्र्य सैनिक म्हणजे कार्यकर्ते तयार करण्याची एक फॅक्टरीच होती आणि स्वर्गीय नाना पाटील असतील, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, यांचा आदर्श घेऊन एक कार्यकर्ते तयार करण्याचं काम गेल्या दोन वर्षात आपण या ठिकाणी केलंय. एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या मुलांना कुठलाही वारसा नसताना त्यांना पद देणं, त्यांना शासकीय यंत्रणा समजून सांगणं आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये लोकांसाठी कसं उपयोगी पडता येईल या दृष्टिकोनातून या तालुक्यात आपण दोन वर्षापासून काम करतोय. वारशाने राजकारणात पुढे न येता आपल्या कामावर पुढे येण्याचं काम आज काही कार्यकर्ते आपल्या समोर बोलले, आपल्या सगळ्यांना वाटलं असेल, ती त्यांची सुरुवात आहे. एक महिला बघी आता आपली ताई बोलली, तिनेही सांगितलं की मी एवढ्या मोठ्या व्यासपीठावर मान्यवरांचा सत्कार करण्याचं, आपण नेहमी एक वेगळा पायंडा पाडण्याचा प्रयत्न करतो. आपण आत्ताच अलीकडे कृषी प्रदर्शन घेतलं आणि कृषी प्रदर्शनाच्या गेटवरती आपण जिल्ह्यातल्या कृषीभूषण, तालुक्यातल्या कृषीभूषण शेतकऱ्यांना आपण हायलाईट केलं, त्यांचे फोटो लावले. अनेकांनी मला सांगितलं की आम्हाला माहिती पण नव्हतं की आपल्या तालुक्यातल्या लोकांना कृषीभूषण मिळालेलं आहे. तर असं वेगळं काहीतरी गोष्टी करायचा. नवोदय विद्यालय आपल्याकडे आहे पलूस तालुक्यात, किर्लोस्कर कंपनी आपल्याकडे आहे, तर कृषी औद्योगिक धोरणामध्ये आपला तालुका नेहमी पुढे राहिलेला आहे. तर अशा पद्धतीनं भविष्यामध्ये या तालुक्यात विकास करण्यासाठी आणि तीच तीच राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये समाजकारणामध्ये वारसा हक्काने लोक येत नाहीयेत, पण राजकारणामध्ये हे वारसा हक्कानं लोक तीच तीच समोर येत आहेत. म्हणजे वडील नातू, वडील मुलगा नातू अशा पद्धतीनं परंपरा वारसा हक्कानं सुरू आहे. तर ही कुठेतरी खंडित करण्यासाठी आता तुम्हाला आणि मला या तालुक्यात काम करावं लागणार आहे. आणि त्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सोशल इंजिनिअरिंग करण्याचं काम आपण या तालुक्यात करतोय. नवीन तरुणांना संधी देण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. आजही नानांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून आपण काम करतोय. आत्ताच काही उल्लेख झाला, निकम साहेब बोलले, सगळे तरुण मंडळी बोलले की पदाच्या बाबतीत काही गोष्टी कमी जास्त झाल्या. आपण दादांच्यावरती विश्वास ठेवून या तालुक्यात काम करतोय. स्वर्गीय चव्हाण साहेब हे आपले प्रेरणास्थान आहेत, त्याच्यामुळं पद हे महत्त्वाचं नाही आहे. आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने असलेल्या समितीचं अध्यक्षपद माझ्याकडे आहे, त्याच्यापेक्षा दुसरं कुठलं पद मोठं असू शकत नाही.
कारण मुंबईमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान नावाची संस्था काम करते, त्याचे अध्यक्ष शरद पवार साहेब आहेत. आणि सांगलीमध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने एक समिती काम करते, ज्याचं अध्यक्षस्थान माझ्याकडे आहे. आणि समाजकारण करण्यासाठी हे सगळं पुरेसं आहे. आणि राजकारण हा फार मोठा काय आपला कुठलं पद मिळवणं, फार मोठं होणं हा काय आपली अपेक्षा नाही आहे. या तालुक्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये विकास कसा करता येईल, आपल्या सगळ्यांचा लाडका मित्र श्रीकांत या ठिकाणी आहे. याच वर्षी आपल्या पलूस तालुक्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आणि रौप्य महोत्सवी पंचवीसाव्या वर्षानिमित्त श्रीकांतने एक अंक प्रकाशित केला. मी परवा तो बघितला, अनेक गोष्टीचा आढावा त्या अंकामध्ये घेतलेला आहे. म्हणजे पंचवीस वर्षामध्ये आज तालुका झाल्यानंतर तालुक्यातल्या अनेक सोयीसुविधा अजूनही या तालुक्यामध्ये होणं बाकी आहे. भविष्यामध्ये आपल्याला दादांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये आणखी चांगल्या सोयीसुविधा कशा मिळतील आणि हा तालुका जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये कसा पुढे जाईल यासाठी तुम्हाला आणि मला काम करायचं आहे. संध्याकाळची वेळ असून सुद्धा सगळे माध्यम प्रतिनिधी आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित आहे, ही खास विशेष बाब आहे. म्हणजे माध्यम हे जरी जसे आसूड उगारत असतात तसं चांगल्याला चांगलं म्हणणं आणि चांगल्याच्या पाठीवर थाप मारायची सुद्धा माध्यम भूमिका घेतात सगळ्या माध्यम प्रतिनिधींचं आणि आपल्या चांगल्या कामाला नेहमीच ते प्रोत्साहन देतात. मी मनापासून त्यांचं या ठिकाणी आभार आणि स्वागत करतो. तुम्हा सगळ्यांना या निमित्तानं मी एक गोष्ट सांगू इच्छितो की समोर बसलेले आणि व्यासपीठावरचे कुणीही कुठल्याही थोरा मोठ्या राजकीय वारसा असलेल्या कुटुंबातून कुणी आलेले नाही आहेत. आपल्याला तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे जसं वाक्य आहे त्या पद्धतीनं भविष्यात या तालुक्याच्या विकासासाठी आता आपल्यालाच रस्त्यावर उतरावा लागेल, उतरवायला लागेल, उतरायला लागेल. या तालुक्यातले रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, रोजगार असेल आणि कृषी औद्योगिक धोरण राबवायचं असेल तर आपणाला आपणालाच करावं लागेल. आणि यासाठी सगळे पत्रकार मित्र, तुम्ही सगळे आपण हातात हात घालून पुढे काम करू. पुढच्या पंचवीस वर्षामध्ये ज्या वेळा महाराष्ट्र आपला तालुका हा पन्नास वर्ष पूर्ण करेल त्यावेळा तुम्ही मी असू नसू माहीत नाही, पण ज्यावेळी या तालुक्याला पन्नास वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला पंचवीसाव्या वर्षी एक कार्यक्रम झाला होता, श्रीकांतनी एक अंक काढला होता आणि त्यावेळी पंचवीस वर्षाचा मागोवा घेतला आणि पुढच्या पंचवीस वर्षाचा आराखडा बनवला. ही पुढची पिढी आपल्याला आपली आठवण काढल्याशिवाय राहणार नाही.
या पंचवीस वर्षाचा तालुक्याचा रोडमॅप बनवण्याचं काम आपल्याला भविष्यात या ठिकाणी करायचं आहे आणि या तालुक्याच्या विकासाला आपल्या सगळ्यांना गती द्यायची आहे. हा तालुका स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा, स्वामी रामानंद भारती, नाना पाटील, यशवंतराव चव्हाण, त्याचबरोबर डी डी बापू या सगळ्या स्वातंत्र्यात काम केलेल्या क्रांतीचा इतिहास असलेला, क्रांतीमध्ये सहभाग घेतलेल्या मंडळींचा आहे. हा तालुका तसा बघितला तर जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी गावं असलेला आणि अत्यंत छोटा तालुका आहे. जत असेल ज्या ठिकाणी प्रचंड आवर्षण प्रवण भाग आहे, शिराळा प्रचंड पाऊस पडणारा भाग आहे, परंतु सुदैवानं आपल्या पलूस तालुक्यामध्ये शारफडचा एक दोन तीन गावातला प्रश्न राहिला तर बाकी सर्व सुपीक आणि चांगली जमीन असलेला आहे. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट मी प्रकर्षाने या निमित्तानं सांगतो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे या तालुक्यावर खूप मोठे उपकार आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर असेल, पलूसची जी काही यशवंत पाणीपुरवठा योजना असेल, या सर्व संस्था किंवा जसं आज लातूर पॅटर्न म्हणून जसा पूर्वी बघितला जात होता, त्यावेळा पूर्वी पलूस पॅटर्न म्हणून शिक्षणाच्या बाबतीमध्ये तो राज्यामध्ये ज्याचा गौरव होत होता, अशा या सर्व शिक्षण संस्थांच्या स्थापनामध्ये चव्हाण साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. दुसरं, महाराष्ट्राच्या बाबतीत एक त्यांचं योगदान अधोरेखित करावं लागेल, ते म्हणजे कोयना धरण. आपल्या सगळ्यांना माहिती असेल किंवा नसेल मला माहिती नाही, पण कृष्णा नदी ही कधी काळी हंगामी नदी होती, ज्या नदीला एप्रिल मे महिन्यामध्ये पाण्याची उपलब्धता फार कमी असायची. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी कोयना धरण हे त्यांच्या दूरदृष्टीतून झालं आणि कोयना धरणामुळं कोयना जलविद्युत प्रकल्प पण उभा राहिला आणि आज बिहार असेल, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश, कर्नाटक याच्या मानाने महाराष्ट्र जो औद्योगिकदृष्ट्या पुढे आहे, महाराष्ट्रात जी औद्योगिक क्रांती झाली त्याला लागणारी लाईट हे कोयना जलविद्युत प्रकल्पामुळे उभा राहिली. त्यामुळे आज आपल्याला पुणे ची जी एम I D C आहे, पिंपरी चिंचवड परिसर, तर तो आपल्याला महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्रात विकासामध्ये चव्हाण साहेबांचं ते योगदान आहे. दुसरं, कोयना धरणामुळं सातारा आणि सांगलीचा भाग म्हणजे आपण कृष्णा नदीच्या काठावर असलेला आपला पलूस तालुका हा शंभर टक्के बागायती झाला. आज जी काही ताकारी, टेंभू, आरफळ ह्या योजना झाल्या, त्या सर्व योजना जर कृष्णा नदी बारमाही झाली नसती तर झाल्या असत्या का, हा प्रश्न आहे. या सर्व योजना बागायत, ह्या योजना पूर्णत्वास गेल्या, तत्कालीन राजकारण्यांनी त्या योजना पूर्णत्वास नेल्या, त्यामुळे कडेगाव असेल, खानापूर असेल, हे तालुके आपल्याला बागायती दिसत आहेत. पण ह्याच्या मागची दूरदृष्टी ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची होती आणि चव्हाण साहेबांचं जन्मगाव हे आपल्या मतदारसंघातलं आहे, हे आपल्यासाठी खास अभिमानाची गोष्ट आहे. मला या निमित्तानं आपल्याला हेच सांगायचं आहे की आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आपण सर्वांनी ज्या भावना व्यक्त केल्या की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण ताकदीने लढवू, तुमच्या सर्वांचं सहकार्य त्यासाठी निश्चितपणे असणार आहे.
युती झाली, सन्मानाने युती केली तर आपण त्यांच्यासोबत युती करू, जर युती झाली नाही तर पक्ष जो आदेश देईल त्या पद्धतीनं आपण नानांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये आपण काम करू. आणि राहिला प्रश्न पद आणि ह्याच्या, आपण अजितदादांचा कार्यकर्ता म्हणून या तालुक्यात आधीपासून काम करतोय, त्यामुळे पद हे महत्त्वाचं नाही. तुम्ही सर्वजण ही माझी ताकद आहात आणि मी या तालुक्यात तयार करत असलेलो जे काही कार्यकर्ते निर्माण करण्याचं, नव्यांना संधी देण्याचं जी काही मोहीम आपण सुरू केली आहे त्या मोहिमेला आपण सर्वांनी साथ द्यावी. नवनवीन कार्यकर्ते आपण घडवू. या तालुक्यामध्ये एक चांगली सुसंस्कृत पिढी घडवण्याचं काम तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपण घडवू, एवढंच मी या मेळाव्याच्या निमित्तानं सांगतो. निवडणुका असल्यामुळं पलूसला आपण हा मेळावा घेऊ शकलो नाही. आचारसंहिता असल्यामुळं पलूस शहरात आपल्याला हा मेळावा घेता आला नाही, पण आपण सावंतपूर वसाहतीत हा कार्यक्रम घेतला. नगरपालिकेची आचारसंहिता आता लागू झाली आहे, लवकरच जिल्हा परिषद पंचायत समितीची पण लागू होईल. या तालुक्यामध्ये असलेल्या चार जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समिती आणि पलूस नगर परिषद या सगळ्या निवडणुका येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ताकदीनं लढवू. तुमच्या सर्वांचं सहकार्य त्यासाठी लागेल आणि निवडणुका ह्या राजकारणासाठी नव्हे तर या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तींना संधी निर्माण करून देण्यासाठी आपण लढवू, एवढीच मी या निमित्तानं एक आपल्याला ग्वाही देतो. सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या पुढच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये आपण नवीन काहीतरी गोष्टी देण्यासाठी, जसं निकम साहेबांनी सांगितलं की साहित्य संमेलन असेल, पलूस कडेगाव प्रीमियर लीग असेल, या तालुक्यातली सांस्कृतिक, कला, क्रीडा आणि शिक्षण या सर्व क्षेत्रांना स्पर्श करण्याचं काम येणाऱ्या काळात आपण करू. नवनवीन संकल्पना, जसं नवोदय विद्यालय आपल्या तालुक्यात आहे, तशा नवनवीन गोष्टींना, नवनवीन संकल्पनाचा उदय आपण करू आणि नवनवीन गोष्टीचा फायदा या तालुक्यातील लोकांना सर्वांना करता येईल. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी काम करू. आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.